हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? मी सोनम, तुमचं Sonam's Recipesमध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत तिखट पुरी. अशा पद्धतीच्या पुऱ्या आपण प्रवासात सुद्धा वापरतो आणि सहजपणे सात ते आठ दिवस अशा ह्या पुऱ्या टिकून राहतात. चला तर मग पाहूया आपण ह्या पुऱ्या कशा बनवणार आहोत ते. तिखट पुरी करण्यासाठी आपण घेणार आहे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ मी साधारण दीड वाटी असं इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा वाटी असं मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी घालणार आहे अगदी एक चमचा असा ओवा आणि घालणार आहे थोडासा असं तीन चार पाकळ्या लसूण ठेसून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये लसूण ठेसून टाकलेला आहे. पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा तिखट घातला आहे आणि चवीपुरतं थोडीशी अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्ही तिखट जास्ती घालू शकता, मी कमी घेतलं होतं. आता आपण तुपाचं मोहन घालणार आहे. त्याच्यासाठी मी इथे घेतलं आहे एक चमचा असं साजूक तूप. साजूक तूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा असं कडकडीत आवाज येतो आणि ते तूप घालायचं आहे आपल्या पिठामध्ये. पिठामध्ये घालून झालं की पीठ छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तूप गरम असतं, सो पाच मिनिट थांबून तुम्ही ते पीठ मिक्स करू शकता. अशा पद्धतीने पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे तिखट मीठ आपलं मिक्स होतं आणि आपल्या पिठाला छान पद्धतीने असं लागतं. म्हणून अशा पद्धतीने पहिले सगळं पिठं एकत्र म्हणजे मिक्स करून घ्यायचे आहेत. पीठ मिक्स करून झालं की आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. जशा पद्धतीने आपण कणिक मळतो सेम अशा पद्धतीनेच आपल्याला हे पुरीचं पीठ मळायचं आहे. फार जास्ती घट्ट पण नाही आणि फार जास्ती पातळ पण नाही, अशा पद्धतीने हे पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. आणि त्याच्यावर पुन्हा थोडंसं तूप घालून मी त्याला छान असं मळून घेतलं आहे. पुन्हा हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने तूप घालून परत त्याला छान मळून मळून घ्यायचं आहे. आणि मळून झालं की पीठ मी एक साधारण दहा मिनिट असं झाकून ठेवणार आहे. पीठ झाकून ठेवलं म्हणजे दहा मिनिट साईडला ठेवलं की पुरी अशी छान होते, म्हणून मी पीठ दहा मिनिट बाजूला भिजून ठेवलं होतं. पीठ भिजून झाल्यानंतर मी आता ह्याच्या पुऱ्या करणार आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेऊ शकता. मला पुरी लाटायला खूप वेळ जातो म्हणून मी एक मोठी पोळी लाटली आणि वाटीच्या सहाय्याने मी त्याला आता गोल गोल करून घेणार आहे. हे बघू शकता, आपण जशी पोळी लाटतो तशा पद्धतीनेच मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. छोट्या छोट्या पुऱ्या करण्यामध्ये फार वेळ जातो, सो म्हणून मी एक मोठी पोळी नेहमी असंच करते. मी नेहमी मोठी पोळी लाटते आणि वाटीनी बरोबर त्याचे पाच ते सहा असे पुऱ्या होतात. हे बघू शकता, अशा पद्धतीने मी ह्या पुऱ्या करून घेतलेल्या आहे. आपल्याला पोळी जास्ती जाड पण नाही आणि जास्ती पातळ पण नाही अशा पद्धतीने लाटायची आहे. हे बघू शकता, फार जास्ती जाड पण नाही आहे आणि फार जास्ती पातळ पण नाही आहे. अशा पद्धतीने मीडियम पुरी लाटून घेतलेली आहे. तेल गरम झालं की नाही बघण्यासाठी त्याच्यामध्ये थोडासा मी पिठाचा गोळा घातलेला आहे. आपला पिठाचा गोळा सहजपणे वरती आला म्हणजे तेल आपलं गरम आहे. आता त्याच्यामध्ये मी घातली आहे पुरी आणि गॅस मोठा केलेला आहे. नेहमी पुरी तळताना गॅस मोठा ठेवायचा म्हणजे आपली पुरी जी आहे ती अशी फार कडक होत नाही, म्हणजे फुगते आणि अशी मऊसूर होते. म्हणून नेहमी गॅस मोठा ठेवायचा आणि पुरी तळताना कधीही त्याला मधून दाबायचं नाही. मधून दाबलं की आपली पुरी अशी फुगत नाही, म्हणजे ती मधून अशी पूर्ण चपटी होऊन जाते. फार जणांचं असं होतं की पुरी फुगतच नाही. हे बघू शकता तुम्ही, अगदी साईड साईडने मी पुरीला तळतीये. सो आपली पुरी टम्म अशी छान फुगलेली आहे. अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या करून घेणार आहे. पुऱ्या तळताना जास्ती लाल पण नाही आणि जास्ती अशा पांढरट पण नाही ठेवायच्या, मीडियम अशा तळून घ्यायच्या आहेत मीडियम रंगावरती. हे बघू शकता लालसर कलर असा पुरीला आलेला आहे. एकदम छान अशी ही खुसखुशीत पुरी झालेली आहे आणि सहजपणे आपण प्रवासात नेऊ शकतो. तुम्ही अशा पद्धतीची पुरी ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.